तुझ्या सोडीन गोडीन हरपुनी देह भान आणू लक्ष्मी.
सकलाची रीत तू, खोप्यातली प्रीत तू, कवाचार पुण्याने.
रान तू बाहुळल्या जीवाचं भान तू.
बहुत तेज हो रहा है।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. टायटल थंबनेल तुम्ही बघून समजा असा kevadyacha paan तू हे जबरदस्त सॉन्ग आपण केलं आहे आणि काल देखील आपण रिमिक्स सॉन्गवरती केलं आहे, या सॉन्गवरती केलं आहे. तो देखील व्हिडिओ बघितला असेल बघून घ्या. ओके, तर तुम्हाला मी येऊन जाईल आपल्या चॅनलवरती. हा व्हिडिओ मित्रांनो एडिट करण्यासाठी तुम्हाला alight motion लागेल. हे आपल्या टेलिग्रामवरती विदारक वॉटर ॲप्लिकेशन आहे. टेलिग्राम सर्वात आहे तुमच्या मोबाईलवरती प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचा आणि मग तिथं तुम्ही आपल्या चॅनल सर्च करून किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या चॅनलची, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि alight motion ओपन करून घ्यायचं आणि alight motion तुम्हाला वापरता येत नसेल, काही माहीत नसेल, त्याच्यावरती मी ट्युटोरियल व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल किंवा चॅनलवरती देखील सर्च करून बघू शकता. आता तुम्हाला दोन बीटमार्क आणि सेक बीट दिलं असेल. ओके, ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता, आता पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, आणि ते मटेरियल तुम्हाला काढता येत नसेल त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, बनवलेला आहे तुम्हाला ते देखील RR फाईलमध्ये का व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं, ट्युटोरियल बनवलेले बघू शकता. ओके, तर आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो सबस्क्राईब करू नका. ओके, आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्ही कमेंट करत नाही मित्रांनो, त्या मटेरियलला पासवर्ड घातलेला आहे, तुम्ही सपोर्ट करत नाही मित्रांनो. ओके, तर आजचा व्हिडिओ शेवटचा असू शकतो, तुम्ही काय सपोर्ट देत नाही तर तुम्ही बघा व्हिडिओ तुम्हाला कायमचा हवा असेल तर तुम्ही सपोर्ट द्या ढीक तुमच्या भावाला. आणि काय जर अडचण आली तर इंस्टाग्राममध्ये तुम्ही विचारू शकता. ओके, स्वतः नेहमीप्रमाणे प्लसवरती क्लिक करा, मटेरियलचा फोल्डर दिलेला आहे. अशा प्रकारे तुमच्या दादा वहिनीचा देखील बनवू शकता, काय अडचण आहे, आज कोणीही व्हिडिओ बनवू शकता. जे व्हिडिओ दिला असेल बघू शकता, त्या अशा प्रकारे घ्यायचं, चिन्हावरती क्लिक करून ऑडिओ करून घ्यायचा. आता जो व्हिडिओ मी डिलीट करून टाकायचा, तो व्हिडिओ असणार आहे तो डिलीट करून टाकायचा. सॉन्ग फक्त आपल्याला हवा आहे. ओके, इथं लॉंग प्रेस करून जे ग्रुप आहे ते खाली घ्यायचं आहे. आता एक नंबरच्या नंतर प्रोसेस तुम्हाला सांगतो. सर्वात इथं बघू शकता ग्रुप दिसतील, त्यावरती क्लिक करायचं, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही इथं कन्फ्यूज होणार आहे. ओके, तर इथं जे माझे इंस्टाग्राम ID आहे ते आता तुम्हाला सांगितलेलं आहे, तिथं तुम्ही जरूर फॉलो करा. ओके, तर काय अडचण आली तिथं मला प्रॉब्लेम आला तर मला बिनधास्त पण तुमचा भाव समजून आहे ते मी असंच करून विचारू शकता. ओके, तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. आता तुम्ही फक्त काय करायचं, जे माझे इंस्टाग्राम IDचं नाव आहे त्यावरती फक्त तुम्ही क्लिक करायचं आहे, दुसरे कुठेही क्लिक करायचं नाही. ओके, त्यावरती क्लिक करून कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता जे तुमच्याकडे दादावंचे फोटो असतील किंवा दुसऱ्याचे कोणाचे तुम्ही बनवू शकता, काय अडचण नाही.
तर बनवून द्यायचं असेल तर घेऊ शकता. इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करा, फोटो बघू शकता आपले झालेलं आहे. ओके, जबरदस्त बघू शकता अशा प्रकारे आपण केलेलं आहे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे इथं बघू शकता, इथं मी अशा प्रकारे ग्रुप वगैरे इथं बघू शकता कशा प्रकारे मी फोटो सेट करत आहे बीटनुसार. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बीटनुसार फोटो सेट करून घ्यायचे आणि तुम्हाला फोटो वगैरे अशा प्रकारे तुम्ही वगैरे झूम वगैरे ॲडजस्ट वगैरे करू शकता. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे इथं करून घेतो ग्रुप वगैरे तुम्ही. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून टाका. ओके, तर पहिल्यांदा आला असेल तर करून टाका तिकडं तेवढं. ओके, आणि 2K family लवकर कंप्लीट करा अशी माझी इच्छा आहे, तर पटकन करा. आणि इंस्टाग्रामला देखील 1K family लवकर कंप्लीट करा. ओके, तर बघू शकता मी लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर जसं काय बघू शकता शेवटपर्यंत मी करून घेतलेला आहे. शेवटपर्यंत केल्यानंतर यावरती तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ओके, इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे सिक्युरिटी पॅक असणार आहे मित्रांनो तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काही इफेक्ट वेगळे असणार तो ओपन तुम्हाला नंतर सांगतो. ओके, सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला आता काय करायचं आहे, तर आपला इफेक्ट आहे तो हा मधला इफेक्ट कॉपी करून घेऊया. आणि तुम्हाला एक सांगायची आता गोष्ट राहिली ना, म्हणजे शेवटचे इफेक्ट बघितलं मला समजले, असं चुकामुकी मित्रांनो व्हिडिओ होत असतात. ओके, तर तुम्ही काय करायचं बघू शकता इथं आता जो आपण ग्रुपमध्ये आतमध्ये आता फोटो सेट केला आहे तोच तुम्हाला काय करायचा प्लसवरती क्लिक करून तोच फोटो मित्रांनो तुम्हाला बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ओके, तर बॅकग्राऊंडला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे, ह्याला खाली घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे चुकामुकी होत असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ येण्यापर्यंत बघत चला. ओके, तर बघू शकता हा पुढचा फोटो हा आहे, तर मी कुठला जो फोटो आहे तो हा सेट करून घेतो. ओके, अशा प्रकारे मी करून घेतो, बघू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे लास्टपर्यंत करून घेतो, तुम्ही दोनच करून घेतो फक्त, तुम्ही करून घ्या. ओके, पर ग्रुप ओपन करून घ्या, ग्रुपवर एडिट ग्रुपवरती क्लिक करा, प्रत्येक ग्रुप दिसेल त्यात आत. ओके, त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करा. टेक्स्ट जेवढे आत इमेज दिसेल फक्त टेक्स्ट इमेजेसला हाय पेड अप्लाय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी जेवढे टेक्स्ट असतील आपले ग्रुप वगैरे, तर मी पटापट टेक्स्टला मी ते इफेक्ट अप्लाय करून घेतो, तो तुम्ही करून घ्या, मी देखील करून घेतो. तर बघू शकता मी करून घेतलेला आहे मित्रांनो. आणखीन बॅक आहे, आणखीन बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सेकंड बॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता जो सर्वात लास्ट इफेक्ट आहे तो इफेक्ट कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये या, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जो आता आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेला, आत्ताच आपण फोटो बॅकग्राऊंडला ॲड केलेला आहे, त्याला आपण काय करायचं, इथं आपण येऊया, इथं फक्त पेस्ट करून घ्यायचं आहे बॅकग्राऊंड फोटोला. ओके, काय आपला इमेज अशा प्रकारे ब्लर दिसेल. ओके, जबरदस्त. तरी सर्व तुम्ही करून घ्यायचं. आता मी दोन याचे ॲड केले आहेत. ओके, फक्त दोनला पेस्ट केले, तुम्ही सर्व लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचे. एक नंबरचा इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर इथे व्हिडिओमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं काय करायचं तुम्हाला, कुठं पेस्ट करायचा हा इफेक्ट, जे ग्रुप आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे इफेक्ट जबरदस्त दिसून जातील. सर्व लास्टपर्यंत प्रोसेस करून घ्या. आता फक्त इथं मी 1 2 3 4च इमेज धावतो, कारण का व्हिडिओ मोठा होईल. ओके, तर सर्व तुम्ही जेवढे लास्टपर्यंत इमेज असतील करून घ्या. ओके, करून घेतल्यानंतर पुन्हा बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर बघू शकता, तर ओपन करून घेऊया. तुम्हाला एक त्यात सिम्पल सर्कलचे रेक्टँगल दिलं असेल ते ओपन करा आणि एक नंबरवरती या प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. जो हा रेलिकलचा व्हिडिओ तुम्हाला दिला असेल, ओके, तर मी तर ते इफेक्ट वगैरे ऑर्डर त्याला लावून दिले आहेत. ओके, फक्त ते व्हिडिओ ॲड करून ते एक्स्ट्रा कट करून टिनवरती क्लिक करून क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघू शकता पुन्हा इथे यायचं, तिथं द्यायचं 19.12, तिथं रेक्टँगल पेस्ट करून घ्यायचा, सर्व लास्टपर्यंत इथं लागून जाईल. ओके, फक्त इथं थोडं वाढवा असं बरं. ओके, तर ह्याला काय करायचं तुम्ही, ह्याला बिल्डिंगपासून लाईटरून स्क्रीनवर ऑर्डर लावून दिलेलं आहे तुम्हाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करायचं घ्यायचं, सेटिंग चेकवरती रिझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनलची बघत राहा, तुम प्रो एडिटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.